नमस्ते, हॉटेल झणझणीत मेजवानीतून खूप खूप स्वागत. आज आपल्याला उपवासाचा साबुदाणा वडा बनवायचा आहे, त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. साबुदाणा तीनशे ग्रॅम घेतलेला आहे, बटाटे पण तीनशे ग्रॅम आहे आणि चार तीनशे ग्रॅम मध्ये चार बटाटे बसलेले आहेत. शेंगदाण्याचा कूट पन्नास ग्रॅम आहे, दीड चमचा साखर आहे, अर्धा चमचा मिरची पावडर आहे, चवीनुसार मीठ आहे, चार हिरव्या मिरच्या आहे, दोन चमचे लिंबाचा रस आहे. आता हे आपल्याला साहित्य सगळं एकत्र करून घ्यायचंय. साबुदाणा साबुदाणा चांगला सात आठ तास भिजलेला आहे, चांगला फुगलेला आहे भिजून. बटाटा, शेंगदाण्याचा कूट, साखर, मिरची पावडर, चवीनुसार मीठ आहे. मिरच्या कापाई कापून घालणार आहे. लिंबाचा रस शेवटी टाकायचा आहे सगळं मिक्स झाल्यानंतर. आपल्याला लिंबाचा रस टाकायचा आहे. लिंबाचा रस टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचे. साबुदाणा बटाटा हे चांगला आता मिक्स करून झालेले आहे. आता वडे बांधून घेऊया. जास्त छोटे पण नाही, जास्त मोठे पण नाही, जाड पातळ नाही बांधवायचे जास्त. थोडं तेल घेतलेलं आहे मी हाताला लावण्यासाठी. आता साबुदाणा बटाटा हे सगळं चिकटच असतं.
तेल गरम करायला ठेवलेले आहे.
मेरा विश्वास करना रोकने की बहुत कोशिश की, लेकिन अब जो हो चुका है मैं उसे बदल नहीं सकता।
वडे बांधून झालेले आहेत. आता आपण सोडूया. आता आपण वडे तळून घेऊया. ते कसं जास्त सोडले की एकमेकाला चिघडतात.
इसके आगे मत पूछो, बहुत लंबा है मेरा मामला। सी आई डेविड शर्मा से बोल रहा हूँ। मेरे घर के लिए मुझे पता नहीं, दिल्ली में डालना मुझे देखो, मैं छोटी मोटी लड़ाई तो कर लेता हूँ, लेकिन जेल के अंदर मुझे पसंद नहीं। मैं थोड़े दिन के लिए दुबई आया हूँ, किंतु देखो ना, मेरे लिए कोरोना का कोई खास
Sabudana Vada तळण्यासाठी पण जरा वेळच लागतो, आतून कच्च नाही राहायला पाहिजे. आता आपले तळून झालेले आहे. वड्यावर तेल नाही राहिलेलं अजिबात.
आपल्याला साबुदाणा वड्यासोबत चटणी बनवायची, त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट आहे, अर्धी वाटी दही आहे, एक वाटी पाणी घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ आहे, दोन चमचे साखर आहे, चार हिरव्या मिरच्या आहेत. आता आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. शेंगदाण्याचा कूट, दही, साखर, हिरवी मिरची, मीठ एवढं आपल्याला बारीक करून घ्यायचे. पाणी जास्त नाही लागणार, पण मी आपली एक वाटी घेतलेली आहे. पाण्याची गरज नाहीच आहे, ह्या दहीमध्येच बरोबर झालेलं आहे, पाणी टाकण्याची गरज नाहीच आहे. आपले साबुदाणा वडे, साबुदाणा वड्यासोबत चटणी तयार झालेली आहे. तुम्ही पण ह्या पद्धतीने करून पहा, खाऊन पहा, कशी झाली ते सांगा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. धन्यवाद.